शिक्षिका बहिणींचे मुख्यमंत्र्यांकडे टप्पा अनुदानासाठी साकडे. तसेच शिक्षक समन्वय संघाचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन सुरूच. उपसंचालक कार्यालयासमोर महिला शिक्षिकांचे रक्षाबंधन, प्रतिकात्मक रक्षाबंधन कार्यक्रम साजरा. महिला शिक्षिका लाडक्या बहिणींची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांना राख्या बांधून शासनाकडे शासन निर्णय काढण्याचे साकडे. आंदोलनाचा एकोणाविसावा दिवस, चक्रीय उपोषणाचा सहावा दिवस. आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी सरकारकडे विविध घटक संघटनांकडून नेहमीच आंदोलन केले जातात, पण आंदोलनाला सुद्धा काहीतरी मर्यादा असते. गेल्या वीस वर्षापासून दोनशेहून अधिक आंदोलने पिढी घडविणाऱ्या शिक्षकांना करावी लागतात. हे पुरोगामी महाराष्ट्राला सरकार व राज्य करताना निश्चितच भूषणावह नाही. सरकारने लाडकी बहीण योजना अधिवेशनात घोषित करण्यात आल्या, शासन निर्णय करून अंमलात आणली सुद्धा, याची कोणी मागणी देखील केली नसताना शासनाने हजारो कोटी रुपये दिले. पण गेले वीस ते पंचवीस वर्षापासून ज्ञानदानाचं पवित्र काम करणाऱ्या भगिनींना, महिला शिक्षक भगिनींना पगाराविना ताटकळत ठेवले. यावेळी आज रक्षाबंधन असल्याने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तथा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या प्रतिकात्मक व्यक्तीला सर्व महिलांनी राख्या बांधण्यात आल्या. गेली एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून राज्यात सर्वच उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. शासनाने पावसाळी अधिवेशनामध्ये वाढीव टप्पा संदर्भात घोषणा करून देखील या संदर्भातला शासन निर्णय फाईलमधील अनेक त्रुटींच्या नावाखाली मुद्दाम ताटकळत ठेवला आहे. या शासनाला जाग आणून देण्यासाठी आज आंदोलनाच्या एकोणाविसाव्या दिवशी शिक्षक महिला भगिनींनी शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी आगळीवेगळी पद्धतीने रक्षाबंधन संपन्न झाले. किमान आज तरी उपाशी महिला शिक्षक बहिणींची जाणीव मंत्री महोदयांना व्हावी म्हणून आज शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे महिला शिक्षकांनी रक्षाबंधन कार्यक्रम साजरा केला. यामध्ये शिक्षण उपसंचालक श्री महेश चोथे, लेखाधिकारी सागर वाळवेकर यांच्यासह कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना राख्या बांधण्यात आल्या. आम्ही देखील शासनाच्या लाडक्या बहिणी आहोत आणि या लाडक्या बहिणींना शासनाने वाढीव टप्प्याचा आदेश लवकरात लवकर काढून ओवाळणी द्यावी अशी भावना व्यक्त केली. नेमकी काय आहे प्रमुख मागण्या? पहिली मागणी आहे, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीसनुसार दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासूनचा वाढीव टप्पा आदेश काढण्याबाबत, पंधरा मार्च दोन हजार चोवीसला संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करण्याबाबत, शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी, अंशतः अनुदानित मध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करावे, पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित करण्यात याव्या. यावेळी Shivaji Kurne sir, Subhash Khamkar sir, Kedari sir, Magdum sir, Abhijit Kotekar sir, Yuvraj Patil sir, Bhanudas Gade sir, Anil Laykar sir, Neha Bhusari madam, Bhagyashree Rane madam, Jayashree Patil madam, Nita Sutar madam, Asha Navale madam, Nita Sutar madam, Sujata Pawar madam, Tejaswini Magdum madam, Vandana Phadtare madam, Manisha Nirmal madam, Sachin Maralkar sir, Tanaji Patil sir यासह अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ही माहिती शिक्षकांच्या माहितीकरिता श्री खंडेराव जगदाळे सर यांनी समाज माध्यमांमध्ये शिक्षकांच्या माहितीकरिता प्रसिद्ध केलेले आहे.